तेच सकाळी मी सात वाजता हिंदी शर्मा हायस्कूलमध्ये माझं मतदानचं हक्क बजावले आहे आणि त्यानंतर अ, मी सगळे बूथवर या ठिकाणी जायला सुरुवात केली, तर चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे. महिला भगिनींनी वोटिंग करतायत. माझ्या सर्व सोलापुरात शहर उत्तरमधल्या बंधूसुद्धा या ठिकाणी, ज्येष्ठ नागरिक सगळे मतदान करतायत. चांगला प्रतिसाद आहे. नक्कीच या ठिकाणी अ, विजय होण्याचा हो होणारच आहे आणि मला असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी अजून वोट केलेलं नाही त्यांनी जाऊन पहिला त्यांचा मतदानचा हक्क बजावावं आणि प्रचंड बहुमताने मला निवडून आणावं असे या ठिकाणी म नाही, आत्तापर्यंत तर काहीच अ, कुठेही मला दिसलेलं नाही. शांत पद्धतीने या ठिकाणी मतदान होतोय आणि आत्ता तर जर बारा वा वाजले, बारा वाजेपर्यंत तर कुठल्या केंद्रावर अशी काही हालचाल झाली नाही. चांगले सिक्युरिटी आहे, चांगले चा म आहे, गर्दी भरपूर आहे सगळ्या केंद्रावर आणि नक्कीच या ठिकाणी अ, चांगलं मताने या ठिकाणी विजय होईल. नाही, आ काही काही भागात पाणी आहे, काही भागात नाही आहे. ज्या ठिकाणी भागात पाणी नाही आहे त्या ठिकाणी महिला भरपूर बाहेर पडून मतदान करतायत. जिथं जे पाणी आलेलं आहे ते अ, घरात दोन तीन महिला असतात, एकाच्या मागे एक येऊन ते तिथंही वोटिंग करतायत. मला वाटतं की अ, अ, महिला भगिनीचा चांगला मोठा प्रतिसाद आहे.